तर मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी युट्यूब चॅनलवर. खूप सुंदर अशा व्हरायटी घेऊन आलेले आहेत, साड्यांचा खजाना घेऊन आलेले आहे. बघू शकता, साऊथ सिल्कमध्ये सुंदर अशी पटोला डिझाईन, हँडवर्क, कलर सुद्धा किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. पिस्ता कलर, एकदम फॅन्सी डिझायनर कन्सेप्ट काठपदरमध्ये. प्रत्येक कलर तुम्हाला उघडून दाखवतो, छान कलर्स आहेत. लवकर लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा ऑफरचा लाभ घ्या. फारच सुंदर असा कलर आहे. मंडळी, नवीन नवीन व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर. तर लवकरात लवकर पनवेलला तुम्ही व्हिजिट करा, छान छान साड्यांचा लाभ घ्या. सुंदर सुंदर कलर्स आहेत, सुंदर सुंदर डिझाईन, खूप साऱ्या डिझाईन्स आलेले आहेत. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. शिवाय आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर सुंदर व्हरायटीचा फायदा घ्या. छान व्हरायटी आलेली आहे. फक्त आणि फक्त 8000 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला 50% डिस्काउंट करून 4000 रुपयाला पडते, फक्त आणि फक्त 4000 रुपयाला. किंवा याचा डेमो सुद्धा तुम्हाला देणार आहे. डेमो सुद्धा खूपच सुंदर असा लाजवाब डेमो आहे आपला.